Shri Swami Samarth. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की पापापासून मुक्त होण्यासाठी एक उपाय जो शनिवारी करायचा आहे. तर रोज केला तरी चालेल, पण शनिवारी केला तर अतिशय उत्तम. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे की पिंपळाचं जे झाड असतं त्याला तुम्ही रोज रोज पाणी टाकायचं, रोज पाणी टाकायचं आणि शनिवारी दिवा लावायचा. कारण त्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश्वर हे तिन्ही देवाचा वास असतो पिंपळामध्ये. तर पिंपळाची जर तुम्ही सेवा केली, त्याच्यानंतर प्रदक्षिणा जर घातल्या, तुम्हाला जसं जमेल तसं, किंवा शनिवारी दिवा जर लावला पिंपळाच्या खाली आणि नमस्कार केला, प्रार्थना जर केली, तर तुमची सगळ्या पापापासून मुक्तता होते. कारण हा पि पिंपळ हे असं आहे ना झाड की त्याच्यामध्ये देवाचा वास असल्यामुळे तुम्ही एक प्रकारची ती देवाची सेवा होते. म्हणून जेवढं होईल तेवढं पिंपळा पिंपळ या झाडाचे प्रदक्षिणा घाला किंवा न चुकता रोज पाणी टाका. फक्त रविवार सोडून रविवारी पाणी टाकायचं नाही. सोमवार ते शनिवार टाकायचं, रविवारी पाणी टाकायचं नाही पिंपळाला. आणि अशा प्रकारे दिवा वगैरे लावायचा, रोज न चुकता हे करायचं. मग बघा, तुम्ही कितीही मोठे पाप केलेले असतील, कितीही चुका केलेल्या असतील, तर त्याच्यापासून तुम्ही मुक्त होऊन जाणार.
आणि समजा तुमच्याकडून जर चुकून एखाद्या वेळेस पिंपळ हे झाड हे तोडलं गेलेलं असेल किंवा उपटलं गेलेलं असेल, तर त्याला काय करायचं की याच्यावर एक उपाय आहे की तुम्ही पाच पिंपळाचे जे झाडे आहे ते रस्त्याच्या दोना बाजूपैकी एका बाजूला किंवा दोघी बाजूला लावू शकतात आणि त्याला पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून ते मोठं झाल्यावर तर त्याची सावली दुसऱ्यांना भेटेल. या यामुळे जे तुम्ही पाप केलेलं आहे किंवा तुमच्याकडून जी चूक झालेली आहे पिंपळ तोडण्याचे, तर ते ते त्यावर एक उपाय आहे की तुम्ही पाच पिंपळाचे झाडं आणायचे, रोपं आणायची आणि ती लावायची आणि त्याचं संगोपन करायचं पूर्ण मोठं होईस्तोवर. तर या या याच्यातून तुम्ही जी चूक केलेली आहे त्याचे तुम्हाला पाप लागणार नाही. तर न चुकता रोज पिंपळ या झाडाला पाणी टाका, शनिवारी दिवा लावा, रविवारी पाणी टाकू नका. बघा, तुमची सगळे ज्या चुका असतील ते सगळ्या चुका, पाप चुका सगळे नष्ट होऊन जातील. Shri Swami Samarth.